श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षात चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. पौष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी हिला तीळ संकट या नावाने ओळखले जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत केले जातात. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून हिला तिळातील संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. त्याचबरोबर या दिवशी संकष्टी चतुर्थी कधी लागणार आहे ते आपण बघूया. संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला पहाटे 4 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार असून 18 जानेवारीला सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 5 वाजून 27 मिनिटांपासून ते 6 वाजून 21 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी असणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. आपल्या घरामध्ये वर्षभर धन, धान्य, सुख, संपत्ती, पैसा कमी पडू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठीच या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची पूजा, प्रार्थना, अर्चना केली तर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या आपोआपच दूर होत असतात. आता या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाही आहेत. त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्या भाज्या कोणत्या आहेत, कोणकोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, जेणेकरून वर्षभर आपल्यावरती गणपती बाप्पांची कृपा राहील. आता बघा काय होतं ना, आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, कष्ट करतो, पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात आणि त्यामुळेच कुठेतरी दोष तयार होतात आणि केलेल्या सेवेचा आणि केलेल्या उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कारण या दिवशी पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतात तर ते हजारो पटीने सक्रिय स्वरूपामध्ये निवास करत असतात. त्यामुळे या गणेश तत्वांचा फायदा आपल्याला व्हावा यासाठी या चुका आपल्याला टाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या दिवशी काय काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका.
या दिवशी संकष्टी चतुर्थीला गणपतीची आणि चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या दिवशी भक्तांनी व्रताचा सकाळी उठून संकल्प करावा. सर्वात प्रथम आंघोळ करावी, त्यानंतर व्रताचा संकल्प करून सूर्यदेवांना अर्घ अर्पण करावा. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यावी. ब्रह्ममुहूर्तावरती जर तुम्हाला उठणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपते नमः म्हणत म्हणत तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा दूध दह्याने देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून धुवून त्यानंतर ती एखाद्या पाटावरती ठेवायची आहे. गणपतीला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही मोदक, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा तिळाचे लाडू अर्पण करू शकता. सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती तुम्हाला करायची आहे, दुर्वा अर्पण करायची आहे. जर तुम्हाला काहीही नैवेद्य दाखवणं शक्य नसेल झाले तर गूळ घ्यायचा आहे. गुळाचे तुम्हाला 21 खडे करायचे आहेत आणि याचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. यानेही गणपती बाप्पा आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होत असतात. जर तुम्ही मंदिरामध्ये जात असाल तर या दिवशी शेंदुरामध्ये थोडंसं तूप मिक्स करून जर गणपती बाप्पांना तुम्ही हा शेंदूर अर्पण केला तर याच्यापेक्षा चांगलं पुण्य हे आपल्याला मिळूच शकत नाही. हा एक साधा उपाय आहे, तो तुम्ही करून बघू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी काही नियमांचं पालन करायचं आहे. सर्वात प्रथम या दिवशी आपल्याला काही वस्तूंचं दान करायचं आहे. त्या का? कारण आपल्या घरामध्ये गणपतीची पूजा केल्याने, दान केल्याने सुख समृद्धी शांती लाभते. यासाठी आता यामध्ये तुम्ही काळे तीळ दान करू शकता, त्याचबरोबर गुळाचे दान करू शकता, तूप, मीठ, वस्त्र दान करू शकता, गोला चारा म्हणजे गाईला चारा दान करू शकता, थंडीसाठी उबदार कपडे दान करू शकता. ह्या वस्तू जर केल्या तर याने आर्थिक प्रगती आपली नक्कीच होत असते. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये नवरा बायको मुलं असतील तर चुकूनही भांडण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाहेरच्या व्यक्तींसोबत देखील या दिवशी चुकूनही भांडण करू नये, कारण असं म्हणतात ना, वर्षातील जे पहिले सण असतात तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण त्या दिवशी ज्या पद्धतीचं वातावरण आपण आपल्या घरामध्ये ठेवू त्याच पद्धतीचं वातावरण हे संपूर्ण वर्ष आपल्या घरात राहतं. त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी गोरगरिबांना दान करून त्याचबरोबर गाई, कावळा, कुत्रा यांना देखील काहीतरी खाण्यासाठी द्या. आपल्या घरातील भाजी भाकरी असेल ती सुद्धा तुम्ही त्यांना खाण्यासाठी देऊ शकता. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या कल्याणासाठी व्रत करू शकता. त्याचबरोबर आपल्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे, कारण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्या घरामध्ये तितकी नसते. त्यामुळे वर्षभर गणपतीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही एक वेळेस घरामध्ये व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरामध्ये ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला खायच्या नाहीत. ह्या भाज्या जर आपल्याकडनं खाल्ल्या गेल्या तर आपल्या घरावरती संकटे, अडचणी, दुःख येऊ शकतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेऊ शकते, दारिद्र्य येऊ शकते. त्यामुळे ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. आता कोणकोणत्या भाज्या खायच्या नाहीत त्याबद्दलची माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. काय करायचं आहे या दिवशी? शक्यतो करून घरामध्ये कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण हा राहूचे प्रतीक असतो, त्यामुळे जर कांदा लसूण खाल्ला तर आपला राहू जो आहे तर तो अशुभ परिणाम आपल्याला देत असतो. त्यामुळे कांदा लसूण या दिवशी शक्यतो करून खाऊ नका. त्याचबरोबर नॉनव्हेज हे घरातही खायचं नाही आहे, घराच्या बाहेर देखील आपल्याला नॉनव्हेज या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य असतं. त्याचबरोबर या दिवशी ज्या घरामध्ये आपल्याला दोन भाज्या खायच्या नाही आहे त्यामध्ये पहिला म्हणजे आपल्याला वांग. वांग हे तामसिक आहारामध्ये सामील होत असतं, त्यामुळे वांग्याचं सेवन या दिवशी चुकूनही करू नका. त्यानंतर पुढची चूक म्हणजे या दिवशी गणपतीला तुळशीची पानही चुकूनही अर्पण करू नका. त्यानंतर पुढची जी भाजी आपल्याला खायची नाही ती म्हणजे या दिवशी आपल्याला कोबीचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. या आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या वांग आणि कोबी आपल्याला आपले पूर्वजसुद्धा सांगत आलेले आहे की ज्यावेळेस घरामध्ये एखादी सण असतो, वार असतात, त्यावेळेस घरामध्ये शक्यतो करून हे पदार्थ खाल्ले जात नाही, कारण त्यामध्ये तामसिक वृत्ती असते. त्यामुळे आपल्याला ह्या पदार्थांचं संपूर्णपणे सेवन हे वर्ज्य ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी जी लाल मसुराची डाळ असते तर ती आपल्याला चुकूनही खायची नाही, पण ती तुम्ही गणपती बाप्पांना अर्पणही नक्कीच करू शकता. त्याने आपला मंगळ ग्रह जो आहे तर तो कुठेतरी जर कमजोर झालेला असेल तर तो आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करू शकतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचं आपल्याला पालन या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जर कोणी सफेद कलरची मिठाई जर खाण्यासाठी दिली किंवा सफेद कलरचे कोणते पदार्थ असतील ते जर खाण्यासाठी दिले तर ते पदार्थसुद्धा चुकूनही तुम्ही कोणाकडनं घेऊ नका किंवा कोणाकडून घेऊन ते खाऊ देखील नका, कारण त्यामुळे तंत्रमंत्र हे खूप मोठ्या पद्धतीने होतात सफेद कलरच्या पदार्थातून. या सर्व गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या नियम आणि अटी आणि त्याचबरोबर ह्या पदार्थ न खाता तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करा. बघा कशी आपल्या घरावरती माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.